हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर मैत्रिणींनो, दागिन्यांखालोखाल आपणा बायकांची सगळ्यात आवडती गोष्ट कोणती, तर ती म्हणजे आपल्या घरातील भांडी. दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर आपलं नाव नसलं तरी आपल्या घरातील भांड्यांवर मात्र नक्की हमखास आपलं नाव हे असतंच. आणि जरी आपल्याला काही घ्यायचं नसलं ना तरीसुद्धा आपण कुठे बाजारात गेलो किंवा डीमार्टला जरी गेलो ना तरीसुद्धा त्या भांड्यांच्या सेक्शनला मात्र आपण एक फेरी नक्की मारून येतो. तर असं हे आपलं भांडी प्रेम असतं आणि त्यामुळेच आपण खूप सारी भांडी आपल्या किचनमध्ये घेत असतो. तर जेव्हा आपण अशी भांडी सतत घेऊन येतो ना, तर तेव्हा ती जर आपल्या रोजच्या वापरासाठी उपयुक्त ठरत नसतील ना, तर ती फक्त ट्रॉलीमध्ये पडून राहतात आणि पर्यायाने आपले पैसेसुद्धा वाया जातात. तर मग रोजच्या वापरासाठी आपण कोणती भांडी निवडावीत असं आपल्याला प्रश्न पडतो. तर आजकाल तर भरपूर प्रकार आलेले आहेत भांड्यांमध्ये, जसं की स्टेनलेस स्टील आहे आणि आपली पारंपरिक जी भांडी असतात म्हणजे भिडाची, ज्याला आपण कास्ट आयर्न म्हणतो, किंवा लोखंडाची किंवा पितळी भांडी. तर ही पारंपरिक भांडी आपल्या आरोग्यासाठी खरोखरच खूप चांगली असतात. पण काय होतं की ही भांडी थोडीशी हेवीसुद्धा असतात, म्हणजे रोजच्या वापरासाठी ही हेवी असतात. आणि शिवाय काही ठिकाणच्या वातावरणामध्ये, म्हणजे मी जिथं राहते ना तिथलं वातावरण खूप दमट आहे आणि अशा ठिकाणी ही भांडी मेंटेन करणं थोडंसं अवघड असतं. खूपशा घरांमध्ये सर्रास वापरली जाणारी भांडी म्हणजे ॲल्युमिनियम किंवा जर्मलची भांडी असतात. तर ही भांडी जेव्हा आपण घेतो ना तेव्हा बऱ्यापैकी अशी जाड असतात आणि कालांतराने वापरानंतर ती अशी हलकी झालेली दिसतात. तर मग हे ॲल्युमिनियम जातं कुठे? त्याच्यावरती एका ठिकाणी वाचलं की ही जी ॲल्युमिनियमची भांडी आहेत ना ती अशी जेव्हा हलकी होत जातात ना तर ते ॲल्युमिनियम आहे ते पोटामध्ये जातं आणि म्हणूनच ॲल्युमिनियम हे शरीरासाठी घातक असतं. मग आता रोजच्या वापरासाठी कोणती भांडी निवडावी? तर मी गेल्या 4 ते 5 वर्षापासून ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची कढई, कुकर वापरत आहे. तर तेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ही जी भांडी असतात ना ती घासायलासुद्धा खूप इझी असतात, जास्त आपल्याला कष्ट पडत नाहीत. कारण बघा की खराब झालेली जास्त भांडी असतील तर आपला किती सारा वेळ आणि एनर्जी ती घासण्यामध्ये वाया जातो. त्यामुळंच आपल्याला आवडतात म्हणून जास्ती भांडी न आणता जेवढी आपल्याला घरामध्ये उपयुक्त आहेत ना रोजच्या वापरासाठी तेवढीच भांडी आपण ठेवावीत असं माझं आता मत झालेलं आहे. रोजच्या वापरासाठी उपयुक्त अशी कोणती भांडी आहेत की ज्यामुळं आपला खूप सारा वेळ आणि एनर्जीसुद्धा वाचणार आहे आणि शिवाय ती आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगली आहेत आणि वर्षानुवर्षसुद्धा ती टिकणारी आहेत. तर आज मी तुमच्याशी माझं भांड्यांचं जे कलेक्शन आहे घरातील ते शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला तो नक्की उपयुक्त ठरेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी आपण ही कढई बघूयात. ही कढई मी गेल्या 4 वर्षापासून वापरत आहे. स्टेनलेस स्टील ट्रायप्लायची आहे आणि हॉकिन्स कंपनीची आहे. 2.5 लिटरची आहे आणि हिचा थिकनेस 3 mm एवढा आहे. तर जनरली आपण बघतो की स्टेनलेस स्टीलची जी भांडी असतात ना, तर त्याच्यामध्ये आपण फोडणी वगैरे करताना करपतात. तर जेव्हा अशी ट्रायप्लायची स्टीलची भांडी असतात ना, तर त्याच्यामध्ये ट्रायप्लाय म्हणजे 3 लेअर असतात. वरचा आणि जो बेसचा असतो तो स्टील असतो आणि मध्ये ॲल्युमिनियम असतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण एखादा पदार्थ त्याच्यामध्ये शिजवतो तेव्हा इक्वली शिजतो, म्हणजे एकसारखी त्याला हीट अशी लागते आणि पदार्थ त्याच्यामध्ये करपत नाही.
नाही.
जेव्हा आपण कढई घेतो ना तेव्हा अशी डीप बघून घ्यायची. जेव्हा खोलगट कढई असते ना, म्हणजे ही एकदम पण खोलगट नाही, थोडीशी पसरट आणि खोलसुद्धा आहे. तर याच्यामध्ये जेव्हा आपण पदार्थ करतो तर तो आपण हलवताना तो इकडे तिकडे असं खाली सांडत नाही आणि शिवाय याचा उपयोग आपण तळण्यासाठी सुद्धा करू शकतो. तर मी फक्त दिवाळीमध्ये जेव्हा चकल्या तळायच्या असतात ना तेव्हा याचा उपयोग करते, कारण ही पसरटसुद्धा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकाच वेळेला भरपूर चकल्या अशा आपण तळू शकतो आणि याच्यामध्ये 5 ते 6 लोकांना पुरेल एवढी भाजी होते. आता हे दुसरं भांडं बघूयात. तर हे सुद्धा स्टेनलेस स्टीलचंच आहे, पण हा ट्रायप्लाय नाही आहे. याला खाली असं सँडविच बॉटम आहे, म्हणजे स्टीलचा जो एक असा लेअर असतो तो खाली असा चिटकवलेला असतो. तर ही सुद्धा एक 5 वर्षापासून मी वापरते आहे. तर याचा उपयोग मी कालवण वगैरे करण्यासाठी करते. तर इथं बघा मी ही आमटी केलेली आहे, म्हणजे पोळ्याची आमटी आहे. त्याच्यानंतर हा एक फ्राय पॅन आहे, तर तो मी आत्ताच घेतलेला आहे, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी तो शेअर केला. तर एखादा फ्राय पॅनसुद्धा आपल्या घरामध्ये असावा. आणि हा सुद्धा ट्रायप्लाय स्टीलमध्ये आहे आणि 24 सेंटीमीटरचा आहे आणि हा सुद्धा हॉकिन्स कंपनीचा आहे, कारण मी कढई वापरलेली आहे त्याच्यामुळं मी परत हॉकिन्सचाच घेतला. आणि हा मी विदाऊट लीड घेतलेला आहे. जेव्हा आपण लीड घेत नाही ना तेव्हा आपल्याला ते भांडं आहे ते स्वस्त पडतं. आणि हे एक कॉपर बेसचं भांडं आहे आणि बऱ्यापैकी ते जाड आहे. तर हे कॉपर बेसचा असतो तो असं जाड बघून घ्यायचा, हलकं भांडं घेतलं तर त्याच्यामध्ये फोडणी करपते. तर याचा उपयोग मी वरण किंवा आमटी वगैरे करण्यासाठी करते. जनरली महाराष्ट्रीय जेवणामध्ये रोजच्या रोज आपण काय बनवतो, तर एक भाजी असते, एक रस्सा भाजी असते किंवा वरण किंवा आमटी असते. तर ही एवढी भांडी रोजच्या उपयोगासाठी ठीक आहेत. आणि त्याचबरोबर अजून एक कढई आहे आणि अजून एक कढई आहे आणि ही हार्ड ॲनोडाईज आहे आणि ही सुद्धा चांगली असते, म्हणजे ॲल्युमिनियमच्या पेक्षा चांगली पण स्टीलपेक्षा थोडी कमी अशी आहे. आणि तळण्यासाठी वगैरे ही कढई खरंच खूप चांगली आहे आणि हिला किती पण घासलं ना अशी हार्ड ॲनोडाईजची भांडी तरी ती खराब पण होत नाही. तळण्यासाठी वगैरे हिचा उपयोग होतो किंवा थोडीशी भाजी जर करायची असेल तर सुद्धा हिचा उपयोग होतो. लोखंडाची कढई चांगली असते, पण आमच्या इथे काय होतं, इथल्या वातावरणामुळे ना त्याला लगेचच गंज पकडतो. त्यामुळं मला स्वतःला सुद्धा ही तांब्याची, पितळेची किंवा लोखंडाची अशी भांडी आवडतात, पण ती मेंटेन ठेवणं जरा अवघड असतं या वातावरणामध्ये. आणि रोजच्या रोज आपल्याला स्वयंपाकासाठी लागणारी गोष्ट म्हणजे कुकर. तर कुकर हे आपल्या घरामध्ये असतातच. तर हे माझ्याकडे स्टेनलेस स्टीलचे कुकर आहेत आणि हे पिजन कंपनीचे आहेत. फक्त हे ट्रायप्लाय नाही तर हे सँडविच बॉटम आहे, म्हणजे स्टेनलेस स्टीलचा एक थिक लेअर असतो तो खाली असं चिटकवलेला असतो. आणि हे सुद्धा मी गेल्या 4 वर्षापासून वापरत आहे. आणि हे सुद्धा मी ॲमेझॉनवरून मागवलेले आणि ह्या 2 कुकरला मिळून एकच झाकण आहे.
आणि हा कॉम्बो पॅक होता आणि त्याच्यावरती एकच झाकण असं होतं, त्यामुळं आणि कमी किंमतसुद्धा होती त्याच्यामुळे, म्हणजे तेव्हा ॲमेझॉनचा सेल होता तर त्याच्यामुळे मी ही तेव्हा घेतलेली. पण तुम्हाला जर 2 कुकर एकत्र लावायची गरज असेल तर तुम्ही असं घेऊ नका, 2 वेगवेगळे कुकर घेतले तरी चालेल. तर ह्यातला एक आहे तो 3 लिटरचा आहे आणि एक 2 लिटरचा आहे. आणि एकाचा उपयोग मी डाळ भात लावण्यासाठी करते. आणि हा जो पॅन आहे ना, खरंच तो तर इतका उपयुक्त आहे ना, तर मी तरी भाजी वगैरे याच्यामध्येच करते. सकाळच्या वेळेला जेव्हा आपल्याला गडबड असते ना, तर त्याच्यामध्ये पटकन अगदी 5 मिनिटामध्ये याच्यामध्ये भाजी होते. म्हणजे कडधान्य वगैरे आहेत ना, तर ते शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, तर ह्या पॅनमध्ये आपण शिजवल्यामुळे पटकन भाजी होते. आणि हे स्टेनलेस स्टीलचे असल्यामुळे एवढी वर्ष वापरते तरी आतून असे काळे वगैरे पडलेले नाही आहेत किंवा खराब झालेले नाही, त्यामुळे ना आपला याचा घासायचा सुद्धा वेळ वाचतो, कारण हे पटकन स्वच्छ होतात. तर याच्यामध्ये मी चिंचगुळाची चटणी बनवलेली आहे. तर जेव्हा आपण ही दुसऱ्या ॲल्युमिनियमच्या किंवा दुसऱ्या भांड्यांमध्ये बनवतो ना, तर त्याची रिॲक्शन होते, पण स्टीलची त्याच्याबरोबर रिॲक्शन होत नाही, त्याच्यामुळे हे सेफ असतं. अजून एक अगदी रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे चपाती किंवा भाकरीचा तवा. ॲल्युमिनियमचे तवे असतात तर ते तर किती घासावे लागतात हे तुम्हाला माहितीच आहे. तर हा हार्ड ॲनोडाईजचा फ्युचरा कंपनीचा माझ्याकडे आहे आणि हा जास्त घासावा पण लागत नाही आणि शिवाय टिकाऊसुद्धा आहे आणि याच्यामध्ये चपाती अगदी सॉफ्ट आणि छान बनते. आणि चपातीबरोबरच पोळ्यासुद्धा, म्हणजे पुरणपोळ्या किंवा ही बेसनची पोळी मी इथं केलेली आहे, तर ही सुद्धा बघा खाली चिटकत नाही आणि त्यामुळे चांगली होते. म्हणजे हे नॉनस्टिक सारखं नाही आहे, परंतु चांगलं आहे. तर आता या सगळ्या भांड्यांबरोबरच काही पारंपरिक भांडी आपण बघूयात. तर हा आहे कास्ट आयर्नचा म्हणजे भिडाचा तवा. आणि मी सुद्धा कोकणात आल्यानंतरच मला ही गोष्ट समजली, कारण कोकणामध्ये घावणे केले जातात आणि त्यासाठी हा तवा लागतोच इकडे. म्हणजे जे तांदळाचे घावणे केले जातात ना, तर ते या भिडाच्या तव्यामध्येच चांगले होतात, अगदी नॉनस्टिकच्या तव्यामध्ये सुद्धा अजिबात चांगले होत नाहीत. आणि या तव्याला ना इकडे कावील म्हणतात, म्हणजे थोडासा खरबरीत असतो आणि बऱ्यापैकी जड आहे हा. बाकीच्या तव्यांसारखा असा गुळगुळीत असा नसतो, पण याच्यामध्ये पदार्थ बनवलेले चांगले असतात आरोग्यासाठी आणि हा वापरण्याआधी चांगला तयार करून घेणं गरजेचं असतं. जसं की घाटावरती पहिले लोखंडाचे तवे असायचे ज्यामध्ये भाकरी भाजी केली जायची, तर त्याच प्रकारे इकडे हे कास्ट आयर्नचे असतात. आणि हा सुद्धा भिडाचाच आप्पे पात्र आहे आणि खरोखरच ह्याच्यामध्ये आप्पे पटकन होतात आणि खूप छान टेस्टीसुद्धा लागतात. फक्त ही जी भांडी आहेत ना, तर ती व्यवस्थित तयार करून घ्यावी लागतात आणि थोडंसं तेल लावून ठेवलं ना, तर ही भांडी चांगली टिकतात. आता याच्या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये कुठली भांडी असावी, तर ही आहे स्टेनलेस स्टीलची पातेली आहे. तर ह्यालासुद्धा बघा सँडविच बॉटम आहे, म्हणजे हे मी 1-2 वर्षापूर्वी घेतलेलं, भाजी वगैरे उरलेली असेल ना तर ती काढून ठेवण्यासाठी वगैरे. आणि याबरोबरच ही बाकीची जी 2 पातेली आहेत ती तर खूप वर्षापूर्वीची आहेत, अगदी 15-20 वर्षापूर्वी. तेव्हाचं स्टील खूप चांगलं असायचं, तेव्हा काय असं सँडविच बॉटम किंवा ट्रायप्लाय नव्हतं, पण तेव्हाचं स्टील खरंच चांगलं आहे. आणि हे दुधासाठी एक आपण वेगळंच पातेलं ठेवतो, म्हणजे माझ्याकडे दोन आहेत जी दुधासाठी वेगळी ठेवलेली असतात आणि चहासाठी किंवा पाणी गरम करण्यासाठी वगैरे अशी ही दोन पातेली आहेत. काही स्टीलची भांडी ना खूप स्वस्त आणि हलकी असतात, तर ते ना प्युअर नसतात. म्हणजे ज्या स्टीलच्या भांड्यांना आतून काळे डाग पडलेले असतात ना, तर ते स्टील हे प्युअर नसतं, तर ती अशी भांडी वापरायची नाहीत. तर असं एक माझ्याकडे चहासाठीचा पॅन आहे, त्याला सुद्धा सँडविच बॉटम आहे आणि ह्याला हँडल असल्यामुळे ते चहासाठी किंवा पाणी गरम करण्यासाठी वगैरे उपयुक्त आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून दोन एक भांडी की ज्यामध्ये आपल्याला भाजी काढून ठेवण्यासाठी किंवा एक्स्ट्राची म्हणून अशी, तर ही सुद्धा माझ्याकडे कॉपर बेस असलेलीच भांडी आहेत. आता अजून एक लागणारी गोष्ट म्हणजे रोजच्या रोज लागणारा पोळपाट. तर पोळपाट ही काही दाखवायची गोष्ट नाही, पण मी इथं मुद्दाम दाखवते, कारण आमच्या इथे पाऊस एवढा पडतो आणि इतकं दमट हवामान असतं की लाकडाचा जो पोळपाट असतो ना, तर त्याला इतकी बुरशी वगैरे येते ना आणि त्याला काही आपण ऑइल पेंट वगैरे असं करून घेऊ शकत नाही. त्यामुळं मग मी पावसाळ्यामध्ये वापरण्यासाठी हा ॲल्युमिनियमचा पोळपाट वापरते. अजून एक लागणारी गोष्ट म्हणजे हे पुरणपात्र आहे, याच्यामध्ये पुरण बनवलं जातं, पण याचे खूप उपयोग आहेत. म्हणजे आपण भाजी वगैरे रोजची धुण्यासाठी याचा वापर करू शकतो आणि हे सुद्धा चांगल्या स्टीलचं बघून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, अशी ही स्टेनलेस स्टीलची रोजच्या वापरासाठी लागणारी भांडी आहेत. थोडीशी महाग असतात पण वर्षानुवर्ष टिकणारी असतात. आणि ही सुद्धा काही मी एकदम खरेदी केलेली नाही आहे, तर हळूहळू ॲल्युमिनियमची भांडी मी कमी करत आता हे सगळे स्टीलची भांडी घेतलेली आहेत. तर अजून तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट करून विचारा. तर असं हे माझ्या किचनमधील भांड्यांचं कलेक्शन आहे. बऱ्याच वेळा मला याबद्दल विचारलं गेलेलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तर जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.